Hello everyone, uh, today we are going to see what is mean by adverb and different types of adverb. Uh, last वीकमध्ये आपण uh, जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये टेन्सच्या स्ट्रक्चर बघितल्या होत्या, ज्या की ट्वेल्व स्ट्रक्चर्स आहेत त्या बघितल्या होत्या. जर तुम्ही त्या पा तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामध्ये आपण टेन्स एक्सप्लेन केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडवर्ब काय असतात English Grammarमध्ये ते बघणार आहोत आणि त्याचे जे डिफरंट Types आहेत ते बघणार आहोत. तर व्हिडिओ जर ऐक आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचे जे ग्रामरचे टॉपिक आहेत ते मी त्याच्या व्हिडिओसुद्धा चॅनलवर टाकणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. So what is mean by adverb? Adverb means what? A term that modifies or describes a verb is known as adverb. Okay, so जो काही वर्ब असतो किंवा जो ॲक्शन वर्ड असतो त्या ॲक्शन वर्डला डिस्क्राईब करण्याचं किंवा मॉडिफाय करण्याचं काम कोण करतं तर ॲडवर्ब करतो. Okay, so term that modifies, describes a verb, that is known as adverb. Okay, for example let's see now. First one is first one is he shouts loudly. Okay, so in this sentence shout is the verb, okay, and loudly is the adverb. So loudly हा जो ॲडवर्ब आहे तो काय करतो, शाउट या वर्बला काय करतो, डिस्क्राईब करतो. ओके, then second example आहे fortunately I had brought an umbrella. Okay, ह्या सेंटेन्समध्ये ब्रॉट जो आहे तो वर्ब आहे आणि फॉर्च्युनेटली हा जो आहे तो ॲडवर्ब यूज केलेला आहे. सो इकडे एक नोट घ्यायची, नोट करून ठेवायची आहे की adverbs often ends in L Y. इथे जर दोन्ही एक्झाम्पलमध्ये तुम्ही बघितलं तर जे आपले ॲडवर्ब जे आपण यूज केलेले आहेत ते दोन्ही एल वायने एंड झालेले आहेत. इथे सुद्धा एल वाय आहे आणि इथे सुद्धा एल वाय आहे. ओके, बट हे काय आहे, फक्त हे फक्त but some such as fast. आता फास्ट जो वर्ड आहे तो आपण ॲज it is use करतो. Okay, for example he runs fast. आपण असं म्हणत नाही की he runs fastly, आपण काय म्हणतो he runs fast. म्हणजे फास्ट जो हा जो ॲडवर्ब आहे आपण यूज करतो सेंटेन्समध्ये तो ॲज it is use करतो. Okay, so it looks same as their adjective counterparts. So what is mean by adverb हे तुम्हाला समजलं असेल. त्याच्या एक्झाम्पलवरून तुम्हाला त्याचे एक्झाम्पल मी देऊन तुम्हाला एक्सप्लेन केलेलं केलेलं आहे. मोस्टली जे adverbs असतात ते एल वायने एंड होतात आणि काही कंडिशनल आहेत की जे लाईक फास्ट असं ॲडवर्ब आहे तो आपण as as it is use करतो सेंटेन्समध्ये. तर आता पुढे आपण बघणार आहोत ॲडवर्बचे types. There are three different types. So first one आहे रिलेटिव्ह ॲडवर्ब, सेकंड वन आहे simple adverb and third one आहे इंट्रॉगेटिव्ह ॲडवर्ब. सो आपण एक एक करून त्याचेसुद्धा सब Types आहेत ते बघूया.
फर्स्ट जो टाईप आहे तो आहे ॲडवर्ब, सिम्पल ॲडवर्ब. सेकंड आहे interrogative adverb, third is one relative adverb. So one by one आपण बघूया. सिम्पल ॲडवर्बमध्ये त्याचे जे टाईप्स आहेत ते आपण बघूया one by one. So types of simple ॲडवर्बमध्ये first आहे adverb of time. Okay, so हा जो ॲडवर्ब ऑफ टाईम आहे तो काय शो करतो की ॲक्शन जी आहे ती कोणत्या टाईमला परफॉर्म होणार आहे. ओके, सो फॉर एक्झाम्पल कोणते adverb as a adverb of time म्हणून यूज केले जातात? वर्ड्स जे आहेत ते आहेत now, then, today, yesterday, soon, late, etcetera. Okay, हे जे वर्ड्स आहेत ते ॲडवर्ब ऑफ टाईम म्हणून यूज केले जातात. फॉर एक्झाम्पल बघूया की he will come soon. He will come soon. तर इकडे जो सून जो वर्ड आहे तो आपण ॲडवर्ब ऑफ टाईम म्हणून यूज केलेला आहे की जो सांगतोय की कधी येणार आहे. ओके, सो हा जो आहे तो ॲडवर्ब ऑफ टाईम आहे. सेकंड आहे adverb of place. Okay, adverb adverb of place काय शो करतो की कोणत्या ॲक्शन जी आहे ती कोणत्या प्लेसवर परफॉर्म होणार आहे, कोणत्या ठिकाणी परफॉर्म होणार आहे. सो फॉर एक्झाम्पल कोणते वर्ड्स जे आहेत की जे adverb of time, adverb of place represent करतात? Here, there, everyday, everywhere, then upstairs, outside, near, etcetera. हे जे वर्ड्स आहेत ते ॲडवर्ब ऑफ प्लेस म्हणून आपण यूज करतो. For example, he is playing outside. Okay, he is playing outside. So outside जो वर्ड आहे तो ॲडवर्ब ऑफ प्लेस शो करतो, म्हणजे तो सांगतोय की तो कुठे खेळत आहे. Now third for third type is adverb of manner. Okay, adverb of manner काय करतं की जी ॲक्शन आहे ती कशी परफॉर्म झाली ते शो करतं. So for example, quickly, slowly, happily, badly, softly, bravely. बघा इथे जे वर्ड्स आहेत ते सगळे एल वायने एंड होणारे आहेत. सो ॲडवर्ब ऑफ मॅनरमध्ये आपण हे ॲज अ ॲडवर्ब म्हणून यूज करतो, ॲडवर्ब ऑफ मॅनर जेव्हा शो करायचं असेल तेव्हा. For example, he runs quickly. Okay, means what, इथे काय शो केलेलं आहे की जी ॲक्शन आहे ती कशी परफॉर्म होते. Okay, he runs quickly. Okay, next आहे adverb of frequency. Okay, adverb of frequency म्हणजे काय तर जी ॲक्शन आहे ती किती वेळा परफॉर्म होते, त्याची वारंवारता काय आहे ती शो करते, किती वेळा परफॉर्म होणार आहे ते शो करते. For example, always, never, often, rarely, sometimes हे जे वर्ड्स आहेत ते ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी शो करतात. Okay, for example, she always arrives on time. Okay, हे काय आहे? एक्झाम्पल आहे. ह्या एक्झाम्पलमध्ये ऑलवेज जो वर्ड आहे तो adverb of frequency frequency show करतोय. नेक्स्ट आहे fifth one, adverb of degree or quantity. आता ह्या टाईपमध्ये काय होतं की हे काय हा हा टाईप काय शो करतो की प्रमाण शो करतो. For example, very, too, almost, so, enough. Okay, हे जे वर्ड्स आहेत ते ॲडवर्ब ऑफ डिग्री शो करतात. For example, he the tea is too hot. Okay, tea is too hot म्हणजे काय, टू जो आहे तो आपण काय यूज केलेला आहे, ॲडवर्ब ऑफ डिग्री शो करण्यासाठी यूज केलेला आहे.
सो हे आहेत सिम्पल ॲडवर्बचे टाईप्स. आता आपण नेक्स्ट टाईप बघणार आहोत, तो म्हणजे इंटरोगेटिव्ह ॲडवर्ब काय आहे. सो त्याचे पण सब टाईप्स आहेत ते बघूया. इंटरोगेटिव्ह ॲडवर्ब हे कशासाठी यूज केले जातात, तर प्रश्न विचारण्यासाठी यूज केले जातात. For example when, where, why, how हे जे क्वेश्चन्स हे जे क्वेश्चन वर्ड्स आहेत ते इंटरोगेटिव्ह ॲडवर्ब म्हणून यूज केले जातात. सो फर्स्ट वन आहे त्याच्यामध्ये when. When काय करतो तर asking time. Okay, for example when did you arrive. Okay, second आहे वेअर. वेअर काय करतो? Asking place. Okay, म्हणजे जी काही ॲक्शन आहे ती कुठे कोणत्या प्लेसला परफॉर्म होणार आहे त्याबद्दल प्रश्न विचारला जातो, तेव्हा हा वेअर हा यूज केला जातो ॲडवर्ब म्हणून. Where did you, for example where do you live. Okay, where do you live. Next आहे थर्ड जो आहे तो व्हाय. व्हाय काय करतोय तर आस्किंग रिझन. ओके, हा जो ॲडवर्ब आहे तो रिझन विचारतोय. For example why are you sad. Okay, so हे झालं एक्झाम्पल व्हायचं. नेक्स्ट आहे फोर्थ वन how. How काय करतो? Asking method. Okay, म्हणजे जी काही ॲक्शन होणार आहे तिची मेथड काय असणार आहे ते हाऊ हा जो वर्ड आहे, ॲडवर्ब आहे, इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब आहे, तो विचारतोय. So example how did you solve this problem. So हे काय आहेत इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब. म्हणजे काय, इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब हे जेव्हा प्रश्न विचारायचे असतात तेव्हा यूज केले जातात. नेक्स्ट आहे रिलेटिव्ह ॲडवर्ब, बघूया काय आहे त्याचे टाईप्स बघूया. Now last one is relative adverb. Relative adverb काय करतो तर सबऑर्डिनेट क्लॉज आणि मेन क्लॉजला काय करतो, कनेक्ट करण्याचं काम करतो. म्हणजेच काय तर दोन सेंटेन्सना जॉईनिंग करण्याचं काम करतो. आणि काय करतो, जेव्हा जॉईन करतो तेव्हा काय करतो तर टाईम, प्लेस आणि रिझन सांगत असतो. ओके, सो फॉर एक्झाम्पल बघूया when, when, where and why हे जे तीन वर्ड्स आहेत ते ॲज अ रिलेटिव्ह ॲडवर्ब म्हणून यूज केले जातात. फर्स्ट जो आहे तो वेन आहे. हा काय करतो तर शोईंग टाईम शो करतो. For example I remember the day when we met. Okay, so ह्या एक्झाम्पलमध्ये जो when word use केलेला आहे बघा, हा जो आहे तो एक सेंटेन्स आहे I remember the day आणि त्याच्या पुढे we met हा जो आहे तो सेकंड क्लॉज आहे. सो ह्या दोन क्लॉजला वेन वर्डने काय केलेलं आहे, कनेक्ट केलेलं आहे आणि काय सांगितलेलं आहे तर टाईम मेन्शन केलेला आहे की I remember the day when we met. Okay, second आहे वेअर. वेअर काय करतो, शोईंग प्लेस. ओके, अगेन ह्याच्यामध्ये सुद्धा काय होतं की दोन क्लॉज आहेत ते काय होतात, कनेक्ट होतात आणि काय शो केले जातं तिथे तर वेअर म्हणजे प्लेस शो केली जाते. This is the place where I was born. Okay, again इथे वेअरने काय केले तर दोन क्लॉजला कनेक्ट केलेलं आहे आणि काय शो केलेलं आहे, प्लेस शो केलेली आहे. थर्ड वन आहे व्हाय. व्हाय काय करते, शोईंग रिझन. ओके, अगेन इथे सुद्धा काय होत आहे, दोन क्लॉज एकत्र कनेक्ट करत असताना तो काय सांगतोय तर रिझन सांगतोय. Okay, I don't know the reason why he left. Okay, again इथे काय केलेलं आहे, शो रिझन शो केलेलं आहे. सो हे जे आहेत ते सगळे ॲडवर्ब आहेत, आपण बघितलेले आहेत तीन टाईप्स जे मेन आहेत, simple, then interrogative and third one is relative. त्याचे आपण सब टाईप्स बघितले आहेत. सिम्पलचे बघितले आहेत पाच सब टाईप्स, त्यानंतर इंट्रोगेटिव्हचे बघितलेले आहेत, त्यानंतर रिलेटिव्हचे बघितलेले आहेत. सो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे, अ, पुढचे जे व्हिडिओ अपलोड होतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.